चांदोली पूरग्रस्त भागातील लोकांशी SANGLI चे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी संवाद साधून पूर परिस्थितीची केली पाहणी. चांदोली धरण क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसाने चांदोली धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे वारणा नदीला आलेल्या पुराचा फटका कणेगाव भरतवाडी या गावांना बसलेला असून भरतवाडी या गावाचा संपर्क तुटलेला आहे. दोन हजार एकवीस पुराची धास्ती अजूनही कणेगाव भरतवाडी येथील लोकांच्या मनात असल्याने यावेळी मात्र कणेगाव भरतवाडी येथील लोकांनी गुराढोरांसह गाव सोडताना दिसून येत आहे. पाण्याची पातळी सातत्यानं वाढत असून यावेळी दोन हजार एकवीस सारखी परिस्थिती होईल का अशी भीती व्यक्त केली आहे. आणि दरम्यान पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर राजा दयानिधी तसेच प्रांत अधिकारी माननीय श्रीनिवास अर्जुन आणि तहसीलदार माननीय प्रदीप उबाळे यांनी कणेगावला भेट देऊन लोकांशी सुसंवाद साधला, लोकांच्या अडचणी समजावून घेतल्या. यावेळी जिल्हाधिकारी यांना लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना करून पूरग्रस्त लोकांसाठी शासनाच्या वतीनं निवारा केंद्र उपलब्ध असून यामध्ये सर्व सुविधा मिळतील, तुम्ही स्थलांतर करा असं ज्या आवाहन केलेलं आहे. कोणीही घाबरून जाण्याची गरज नाही, शासन सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन दिलं आहे. दरम्यान कुरळ पोलीस सातत्यानं पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवून या ठिकाणी नागरिकांना स्थलांतर करण्यासाठी पोलीस कर्मचारी वर्ग तैनात आहे. आरोग्य विभाग तसेच एम एस ई बी विभागातील कर्मचारी वर्ग, आशा वर्कर्स हे सर्वजण आपापलं काम चोखपणे कर बजावताना दिसत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.